33व्या आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनाच्या अध्यक्षपदी प्रा. अशोक बागुल यांची निवड. आदिवासी एकता परिषदेतर्फे आयोजित 33वे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन हे दिनांक 13, 14 आणि 15 जानेवारी 2026 रोजी चैनपुरा, तालुका नेपानगर, जिल्हा बुरहानपूर, मध्य प्रदेश येथे भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले आहे. आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनाच्या माध्यमातून आदिवासी समाजाचे अस्तित्व, एकता व अस्मिता जपणे, त्यांचा सांस्कृतिक वारसा, कला, भाषा, इतिहास तसेच निसर्गाशी असलेले अतूट नाते यांचे संवर्धन व संरक्षण करणे हा या महासंमेलनाचा मुख्य उद्देश आहे. मानवी मूल्यांचे रक्षण, मानवमुक्ती व प्रकृतीमुक्ती या व्यापक संकल्पनांवर आधारित हे महासंमेलन गेल्या 33 वर्षांपासून सातत्याने आयोजित केले जात आहे. यावर्षीच्या महासंमेलनाची मुख्य थीम उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरणाचा मानव व प्रकृतीवर होणारा दुष्परिणाम आणि त्यावरील उपाय अशी असून या विषयावर विविध सत्रांमधून सखोल चर्चा, विचारमंथन व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या 33व्या आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनाच्या कार्यक्रम अध्यक्षपदी प्रा. अशोक बागुल, नाशिक यांची निवड करण्यात आली आहे. तसेच साहित्य व कला अध्यक्ष गोसा पेंटर, नंदुरबार, महिला अध्यक्ष गौरी लांघी, पुणे, युवा अध्यक्ष करण सोनवणे, जळगाव यांची लोकशाही मूल्ये, सामाजिक समरसता व आदिवासी एकतेच्या उद्देशाने सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातून महासंमेलनाच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी मागील एक महिन्यापासून सखोल चर्चा व बैठका घेण्यात आल्या. यामध्ये 13 डिसेंबर पानखेडा, पिंपळनेर, जिल्हा धुळे, 21 डिसेंबर आडगाव, शहादा, जिल्हा नंदुरबार, 28 डिसेंबर चैनपुरा, नेपानगर, मध्य प्रदेश, 6 जानेवारी नाशिक येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय बैठका तसेच अध्यक्षीय मंडळ सदस्य राजूकाका पांढरा, महासचिव डोंगरभाऊ बागुल, महिला प्रकोष्ठ अध्यक्षा कीर्ती वरठा व राज्यातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या ऑनलाईन व प्रत्यक्ष बैठकीनंतर अंतिम निर्णय सर्वानुमते घेण्यात आला आहे. नाशिक येथे झालेल्या अंतिम बैठकीस अण्णाबाबा, सरोजताई भोये, अशोक ठाकरे, अश्विनीताई ठाकरे, डॉक्टर सुनील पऱ्हाड, दत्ता करबट, किसन ठाकरे, ॲडव्होकेट दत्तू पाडवी, ॲडव्होकेट जगन्नाथ वरठा, रावण चौरे, सुभाष गवळी, कांचन काटकर, के. के. गांगुर्डे, जयवंत गारे, तुकाराम बहिरम, आनंदराव भोये, विजय पवार, मांगीलाल गांगुर्डे, ईश्वर ठाकरे, चिंतामण गायकवाड, महारुका काकू देशमुख, गुलाब भोये, मोहन ठाकरे, विनोद मोरे, VP Singh Bhoye, Pathan, करण गायकवाड, नीलेश वरठा आदी मान्यवर उपस्थित होते. आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनासंदर्भातील या सर्व निर्णयांचा ठराव आदिवासी एकता परिषदेचे महासचिव अशोकभाई चौधरी व अध्यक्षीय मंडळ सदस्य यांना माहितीस्तव पाठवण्यात आली असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.